नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे राळेगाव, आवक आली चार हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल आवक आली तीनशे एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार आठशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल आवक आली एकशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली अकरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली नऊ हजार क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवक आली दोन हजार साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल आवक आली दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली पाचशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली एक हजार चारशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली एकशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा, आवक आली एकशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे तीस रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सातशे पंधरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा आर्वी जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली तीन हजार एकशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.